त्यावेळेस फोटोग्राफर नाही, ती मंडपातलीच लाईट, हां, संध्याकाळची लाईट जी काय लाईट बल्ब वगैरे असेल डेकोरेशन त्यांचं तेवढंच, बाकी लाईट वगैरे काय वापरत नव्हतं. फक्त शूटिंगला लाईट वापरत होतो. त्यावेळेस पेपर मिळत होते, आगफा कमेंटचे कंपनीचा पेपर, पेपरवर डार्करूममध्ये फोटो तयार करत होते, अंधारात ते फोटो तयार करतात. तर पारणा फक्त प्रत्येकाला सांगायचं, पारणा फक्त अगोदर लेट घ्या, माझा झाला की तुमचा चालू करा, तुमचा झाला की माझा, पारणा फक्त गाठत होतो, बाकीचे काम नंतर करायचे. ते माझ्या मित्राच्या घरी Dilip Tomke photographer, Vaibhav photo studio, तिथं मी कामाला लागलो. त्यांच्या इथं काम केलं. टोटली मी चार वर्षे काम केलं, त्यात दोन वर्षे फ्री केलं काम, आणि दोन वर्षे काय नाही, फक्त झाडून काढणे, लो चहा सांगणे, पाणी भरणे, हे असले उद्योग केले. आणि दोन वर्षानंतर मला त्याने फोटोग्राफीचं ज्ञान म्हणजे थोडं थोडं शिकवलं, डार्करूमसहित फोटो काढण्यासहित पूर्ण फोटो मी काढले, धुवायचे मीच, तयार बी मीच करायचं, टचिंग फिनिशिंग कलरिंग सगळं मीच करत होतो. आणि ते केल्यानंतर मग स्टुडिओ मला मालकाने पूर्ण माझ्याच ताब्यात दिला. सगळं काम करून होतो. चार वर्ष झाले. चार वर्षांनंतर मी नोकरी सोडली त्यांच्यातली. त्यावेळेस मला फक्त सुरुवातीला पन्नास रुपये होते दोन वर्षे. दोन वर्षानंतर शंभर रुपये पगार झाला आणि शंभर नंतर परत मी सोडून दिलं आणि स्वतःचा बिझनेस चालू केला. मी स्वतःचा बिझनेस चालू करताना मी रोलिकॉर्ड म्हणून जुना फिल्म, निगेटिव्ह मोठी फिल्म होती, ते मी निगेटिव्हचा रोलिकॉर्ड मेड इन जपानचा कॅमेरा घेतला.
त्यांचा फोटो स्टुडिओ कुठं होता?
वैभव फोटो स्टुडिओ त्यांचा, माझ्या मी ज्या काम केलं ते गांधी रोडला होता वैभव फोटो स्टुडिओ, असं आहे.
मग ती काय फोटोग्राफी कशा पद्धती होती, कॅमेरे कसे होते त्यावेळेसचे?
जुने कॅमेरे एकदम रोलिकॉर्ड, फा फार ओल्ड म्हणजे निगेटिव्ह कॅमेरे, निगेटिव्हचेच कॅमेरे होते असं आहे.
ते काय कसं करायची फोटोग्राफी?
काय नाही, रोल आणायचा, बारा फोटोचा रोल असायचा, ते बारा फोटोचा रोल कॅमेऱ्यात भरायचा आणि बारा फोटो झाले प्रत्येक बारा फोटोला रोल बदलायचा, हे असं करत होतो आम्ही असं आहे.
आणि मग आताच्या काळात कसं आपण फोटो क्लिक केल्यानंतर लगेच कळतं आपल्याला, त्यावेळेस तुम्हाला काय करायचं?
त्यावेळेस काहीच कळत नव्हतं. निगेटिव्ह म्हणजे रोल फोटो काढला की तुमचे डोळे झाकले आहेत का उघडे आहेत ते काही कळत नाही. जोपर्यंत रोल तुम्ही धुत नाही डार्क रूममध्ये जाऊन तोपर्यंत काहीच कळत नव्हतं.
स्वतः फोटोग्राफी करायला सुरुवात कधी केली मग?
दोन वर्षानंतर मला थोडं थोडं शिकवलं.
शिकवत मी दोन वर्षात ट्रेन झालो, पूर्ण शिकवलं मला दिलीप टोमके माझे गुरु आहेत ते, त्यांनी मला सगळं ज्ञान दिलं आणि त्यांनीच माझ्या अंगावर पूर्ण स्टुडिओ टाकला. त्यावेळेस पेपर मिळत होते, आगफा कमेंटचे कंपनीचा पेपर, पेपरवर डार्क रूममध्ये फोटो तयार करत होते, अंधारात ते फोटो तयार करतात असं आहे. आणि हायपोच्या पाण्यात स्वच्छ करून धुवून वाळवून नंतर त्याच्यावर थोडं टचिंग वगैरे करावं लागत होतं, थोडं कलरिंग थोडंसं.
हायपोज पाणी म्हणजे काय, कसलं ते?
ते फोटो धुतल्यानंतर स्वच्छ क्लीन करण्यासाठी म्हणून हायपोचं पाणी वापरत होते, केमिकलनेच असायचे ना त्यावेळेस फोटो धुवायला असं आहे.
आणि कशी असायची ती जागा, कशी असायची फोटो दोन्ही जागा कशी असायची, काय असायचं
डार्क रूम पूर्ण पॅक रूम असायची आणि त्यात लाल बल्ब लावायचा, डिम लाईट बल्ब, त्याला उजेड लागलाय तो पेपरसुद्धा खलास होत होता. बाहेरचा उजेड लागलाय पेपर संपला, तो उपयोगी येत नव्हता. अंधारातच घ्यायचा, अंधारातच करायचं, पण डिम लाईटमध्ये, ती बी लाल लाईट असं आहे, वाईट चालत नाही त्याला.
ते कळायचं का तुम्हाला ते अं, धुताना?
हो दिसत होते, हो कळत होते की दिसत होतं, डिम लाईटमध्ये दिसतच होतं, दिसतच ना ते असं आहे.
असं किती वर्ष काम केलं मग तुम्ही ते? अं,
तिथं दोन वर्ष शिकलो मग मी, पूर्ण दोन वर्ष शिकलो आणि दोन वर्षानंतर मी काम सोडलं आणि स्वतःचा सोलापूरला मादास फोटो स्टुडिओमधनं मी कॅमेरा घेऊन आलो आणि तिथनं परत मी बारा फोटोचे रोल असायचा, ते बारा फोटोच्या रोलचे मी फोटो काढायला शिकत होतो.
कुठल्या कंपनी रोल असायचे ते?
रोल फ्युजीचा असायचा, हां रोल कोडॅकचे असायचे असं आहे, कोडॅक कंपनीचे.
तर त्या काळात फोटोग्राफी कशा पद्धतीने असायची, मग कशा कशी फोटोग्राफी करायची तुम्ही?
नाही असेच कार्यक्रमाचे, लग्नाचे, परत वाढावाळ जेवण, वास्तुशांती असले कार्यक्रम, घरगुती कार्यक्रम सगळेच करत होतो असं आहे, घरगुती पूर्णच.
फोटो कुठं जायचे मग फोटो काढायला?
पंढरपुरात, पंढरपूर तालुक्यात कुठेही गा ऑर्डर आली की तिथं जात होतो. आणि त्यावेळेस मी एका दिवसात असं लग्नाची जर ऑर्डर आली तर एका सीझन आमचा लग्नाचा असायचा, त्यावेळेस एका दिवसात मी तीन तीन लग्नाची ऑर्डरी मी फिक्स करत होतो. आणि फोटोग्राफरच कमी होते, फक्त पंढरपूरलाच पाच सात फोटोग्राफर होते, ते त्यावेळेस डिमांड फार होतं फोटोग्राफीला असं आहे. मग कसा करत होतो तो धंदा, तीन ऑर्डरी कशा करताल असं तुम्हाला वाटत असेल एकाच टायमाला, तर पारणा फक्त प्रत्येकाला सांगायचं, पारणा फक्त अगोदर लेट घ्या, माझा झाला की तुमचा चालू करा, तुमचा झाला की माझा, पारणा फक्त गाठत होतो, बाकीचे काम नंतर करायचे, ग्रुप फोटो नंतर घ्यायचे, विधीचे सुद्धा बदलून बदलून घ्यायला लावायचे. आणि ते पण थांबत होते त्यावेळेस लोक आपल्यासाठी, कारण का त्यावेळेस फोटोग्राफरच मिळत नव्हते.
कशा पद्धतीने पैसे कसे मिळायचे त्यावेळेस, ऑर्डर कशा असायच्या?
ऑर्डर या फोटोवरच असं आहे. त्यावेळेस दहा रुपयाला प्रिंट होती चार बाय सहाची असं आहे, कॅबिनेट फोटो, कॅबिनेट साईजचे
आणि मग हे फोटो वगैरे प्रिंट करायला तुम्ही कुठे जायचे?
प्रिंट. त्यावेळेस ह्याचं घरीच करत होतो. डार्करूम माझी मशीन होती, डार्करूम मी घरीच केलं होतं तयार.
मशीन आणले, एन आरचं मशीन आणलं, त्या एन आरमध्ये माझे मी घरीच करत होतो प्रिंट आणि परत प्रत्येकाला देत होतो. आता आपल्याला ऑर्डर देत होते, ॲडव्हान्स थोडाफारच नॉमिनल देत होते, नंतर राहिलेले पैसे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे घ्यावे लागत होते, असं आहे. पण नेत होते फोटो, पण उशीर का लागना पण नेत होते, कारण फोटोला डिमांड होते त्यावेळेस.
गाडी होती का तुमच्याकडं?
हां, मोटरसायकल मी सुरुवातीला राजदूत घेतली होती. जुनी गाडी राजदूत चौकोनी टाकीची राख होती ती गाडी राजदूत. मग ते काही दिवस वापरली, त्याच्यानंतर मग सुझुकी घेतली, असं आहे. इंड सुझुकी म्हणून मेड इन जपान इंजन. पेपरचं काही काम नंतर मी केलं, पण बऱ्याच वर्षांनी, एक जवळजवळ दहा पंधरा वर्षानंतर मी पेपरचं काम सुरू केलेलं. पुढारी पेपर केलं, लोकमत केले, संचार केले. तेच काय नॅचरल फोटो मला दिंडीचे बिंडीचे घेत होतो मी, असं आहे. नदीचे, वाळवंटाचे, वारीचे, पंढरपूर तीर्थाचं गाव आहे, मग तिथली कुठली प्र त्यावेळी व्यक्तीची कुठलं काय असे निसर्ग सात आठ फोटोचे काढायचे आणि ते दाखवायचे पेपरवाल्यांना, ते सिलेक्ट करून घेत होते. कारण नंतरचा काळ कसा आला, फोटो काढले तर बघायला मिळत होते आणि त्यानंतर आपल्याला पाहिजे तेवढेच प्रिंट करता येत होते. ती पहिला काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा आहे. आज
पहिल्या काळी कसं असायचं म्हणजे काय?
निगेटिव्ह फिल्म
नाही नाही मग ते फोटो निघाले सगळे घ्यायचे का फोटो ते?
घ्यावे लागत होते, घेत होते की, पण तसं आपण ही बी करत होतो, काढताना बी काळजीपूर्वक काढत होतो, असं आहे.
काय कशी काळजी घ्यायचा तुम्ही ज्यावेळेस फोटो काढताना?
काय नाही, हो, कशी काळजी म्हणजे समोर बघा, नीट बघा, डोळे झाकू नका, स्मित हास्य करा, हे सांगायचं फक्त. आणि तसे ती वागत बी होते आणि करत बी होते. सहसा फेल जात नव्हते फोटो.
सोबत कोण कोण होते त्यावेळेस तुम्हाला काम करताना? त्यावेळेस तुमच्यासोबत अजून दुसरे फोटोग्राफर कोण कोण होते?
ते गालिब शेख होता, दिलीप टोमके होते. हां, गालिब शेख म्हणून एक जुना photographer, printer, fast fast printer पंढरपुरातला. हां, म्हणजे तो डार्करूममध्ये इतका फास्ट काम करत होता की भयंकर. आज आहे तेव्हा. परत मी पोलीस स्टेशनची कामं करत होतो, रेल्वे पोलीसचं कामं करत होतो. रेल्वे पोलीसमध्ये त्या जिथं ॲक्सिडेंट झाला त्या ठिकाणी जाऊन फोटो काढून तयार करून ऑफिसला देणे. परत तालुका पोलीस स्टेशनचे बी कामं केले ते, असं आहे.
व्हिडिओ शूटिंग असायची का? व्हिडिओ शूटिंग
व्हिडिओ शूटिंग होती, पॅनासॉनिक माझ्याकडे कॅमेरा होता, छोटा लहान कॅमेरा पॅनासॉनिक होता, ती बी करत होतो. नंतर केलं ती बऱ्याच दिवसांनी केलं मात्र, असं आहे. मी आणि बापू भोसले, म्हणजे शशी भोसले म्हणून माझे ते मित्र आणि गुरु पण म्हणलं तरी चालते शूटिंगमधले. मग त्या शशी भोसलेनी मला सगळं शिकवलं आम्हाला. त्यांना घेऊन मी मुंबईला गेलो, मुंबईवरून शूटिंगचा कॅमेरा आणला आणि दुसरा एक थर्टी फाईव्हचा कॅमेरा आणला. असे दोन कॅमेरे मी मुंबईवरून आणले आणि तिथनं परत ती जसं सुधारणा होईल त्या पद्धतीनं मी ती कॅमेरा वापरत गेलो आणि त्या पद्धतीने मी काम करत गेलो. इलेक्शनचं बी मी काम केलेलं आहे, इलेक्शन ड्युटीचं बी, असं आहे. ते शशी भोसले मला देत होती कामं, असं आहे.
कसा होता काळ त्यावेळेस? काळ तुम्ही फोटोग्राफर म्हणून तुम्ही ज्यावेळेस बघता त्यावेळेस तुमचा त्यावेळेसचा काळ कसा होता?
सुरुवातीचा काळ चांगला होता, कारण का त्यावेळेस फोटोग्राफरला फार लोक मानत होती, फार म्हणजे अति मानत होती. फोटोग्राफर म्हणजे प्रतिष्ठा, ज्येष्ठ माणूस, चांगला माणूस, त्याला प्राधान्य होतं, लोक मानत होती, आपल्याला चांगली सांभाळत होती, कुठेही जावा. आताचा काळ वेगळा आहे, पहिला काळ वेगळा आहे, पण पहिला काळ चांगला होता. म्हणजे सुवि सुविधा आपल्याला डिमांड होते त्यावेळेस. फोटोग्राफर म्हणजे एक प्रतिष्ठा होती.
काय अनुभव आहेत का, म्हणजे काय चांगले वाईट अनुभव काय काय सांगता येईल?
वाईट पहिल्या काळात तर काही नव्हते आले, मात्र नंतर काही दिवसांनी फोटोग्राफर जशी वाढायला लागले त्यानंतर मग संख्या वाढत गेल्यावर नंतर वाईट अनुभव येतात, एक एक दोघं दोघं चौघं चौघं एका लग्नात. आपण काय होतं, पहिलं होतं त्यावेळेस एकच लग्नामध्ये एकच फोटोग्राफर असायचा. नंतर मग काही दिवसांनी एक दहा पंधरा वर्षांनी दोन दोन फोटोग्राफर झाले, दो आत्ता तर चार चार व्हायला लागले ते, असं आहे. त्यामुळे डिमांड कमी कमी होत चाललं. आणि फोटोग्राफरला आता एखाद्या वेळेस ते काय बी म्हणून ए इकडे रे, एक तिकडे जा रे, अरे फोटोग्राफरला इकडे रे, आता माणसं उर्मट व्हायला लागली, कारण त्यांना काही नॉलेज नाही, असा त्याचा अर्थ झाला. पण पहिल्या काळात आवाजावं बोलत होती ती, आता आरतुरं बोलते ती. आणि पाऊस आला तर पाऊस आल्यामुळं इकडे तिकडे सगळी पांगापांगी व्हायची, असं आहे. मग आपलीसुद्धा अडचण व्हायची. रात्र थंडीच्या दिवसात तर इतकं कडाक्यानं काढावी लागत होती. कोणाला पांघरायला आहे तर कोणाला हातरायला नाही, हातरायला आहे तर पांघरायला नाही. मग असे दिवस काढत होतो. पण का व्यवसाय आपला फोटोग्राफी, कसं का पण आपलं काम भागणं हे महत्त्वाचं आणि पैशाला महत्त्व आहे ना, त्यावेळेस आपला व्यवसायच फोटोग्राफी असल्यामुळं असं आहे. पण तसे बी अनुभव भरपूर आलेत. काय काय रात्र मी जागून काढलेले आचार्यापाशी, शेगडीपाशी थांबवून असे सुद्धा केले. कारण का झोप लागत नव्हती, झोपायला जागा नव्हती खेडेगावात, त्यांची वस्ती लहान, त्यांचे पाहुणे रावळे तिथं, मग आपल्याला कुठं जागा मिळायची. मग आपला काय आपण काय व्यवसाय म्हणून गेलेलो असायचं, नाही जण जसं आहे तसं वागावं लागत होतं.
जेवणाची वगैरे व्यवस्था मग कशी व्हायची?
जेवणाची व्यवस्था नाही, सगळ्याबरोबर काय असेल ते खायचं. हां, जेवणाची अडचण येत नव्हती, पण सगळ्याबरोबर जे असेल ते.
मग तिथं समजा एखाद्या लांबच्या गावाला गेल्यानंतर आता हे सांगायला कसं तसा मग राहण्याची व्यवस्था कशी व्हायची?
राहण्याचीही काय असेल, जर पाऊस पाणी असेल तर अडचण व्हायची, पाऊस पाणी नसेल तर कुठं कार्यालय असले तर त्यांच्या कार्यालयात काय अडचण होत नसती, पण वस्तीवर लग्न असली की अडचण होत होती, एवढंच आहे. कारण तेवढ्या जागेत त्या मंडपातच झोपणे, हे करणे, मग एका त्यांना फक्त आपली बॅग जी आहे, कॅमेरा जे आहे तेच त्यांच्या ताब्यात द्यायचे, किंवा ही माझी सोन कॅमेऱ्याची बॅग आहे, तुम्ही नीट व्यवस्थित ठेवा, मी कुठे बी झोपतो म्हणायचं. आणि त्यांनी म्हणायचं मंडपात कुठं तुम्हाला पाहिजे तिथं झोपा. पांघरायला दिलं देत होते, नाही दिलं तर तसं झोपायचं. आणि उन्हाळ्यात जास्त ऑर्डर असायच्या, थंडीत कमी असायच्या.
लाईट फोटोग्राफी करत असताना लाईट वापरत होता का तुम्ही?
लाईट नाही त्यावेळेस, फोटोग्राफर नाही, ती मंडपातलीच लाईट. हां, संध्याकाळची लाईट जी काय लाईट बल्ब वगैरे असेल डेकोरेशन त्यांचं तेवढंच, बाकी लाईट वगैरे काय वापरत नव्हतो. फक्त शूटिंगला लाईट वापरत होतो. शूटिंगला एक हजारचा ही ब लाईट असायची, ते वापरतो, सनगन ते वापरतो शूटिंगला लाईट. कॅमेऱ्याला काय लाईट लागली नाही तरी चालते, त्याच्यात तर टायमिंग असायचं, त्यामुळं काय नाही, कमी जास्त करून आपण फोटो काढत होतो.
निघायचे का फोटो ते व्यवस्थित?
हो, येत होते, निघत होते. हां.
कधी असं काय झालंय कधी की फोटो काढायला गेला आणि फोटो सगळे अं, व्यवस्थित निघाला किंवा फसला, असं काय झालं का कधी?
नाही नाही, कधीसुद्धा नाही. फक्त नंतर जी ने मेमरी कार्ड आले त्यावेळेस डोळे झाकलेले जरी असले तर ते आपल्याला बघायला मिळत होते ना, काढले की लगेच बघायला मिळतात, त्यामुळे तिथल्या तिथंच बघून लगेच ते डबल काढायचे. आताची सिस्टीम सोपी झाली, पहिलीच अवघड होती.